विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण शिकणार आहोत ट्रिक्सने 47चा पाढा. तुम्ही म्हणाल 47चा तर पाढा नसतो आणि असला तरीही तो तयार करण्यास खूप वेळ जाईल. असं काही नाही आहे. चला तर मग आमच्यासोबत चला, जे अवघड आहे ते सोपं करून आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. तर अगोदर 4 आणि 7 अशी वेगवेगळी मांडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला यापूर्वी मी काही ट्रिक्स सांगितलेले आहेत. ज्यावेळेस दोन अंकी संख्येचा पाढा तयार करायचा असेल त्यावेळेस बे ते 9पर्यंतच्या सर्व पाढे तुम्हाला पाठच पाहिजेत. तर चला अगोदर तयार करून घेऊया आपण 7चा पाढा. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70. तर याच पद्धतीने लिहून घेऊ आपण 4चा पाढा. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. तर 47चा पाढा तयार करण्यासाठी हीच खरी ट्रिक्स आहे. अगोदर 4चा पाढा, नंतर 7चा पाढा, ह्याची आपल्याला काय करायचं आहे, बेरीज करून घ्यायचं आहे. तर चला तर आपण करूया. पहिली स्टेप जी आहे ती 4 7 जसच्या तसे लिहून घेऊया. नंतर सुरुवातीचा 4, उजव्या बाजूचा 4 जसच्या तसं लिहिला. 8 आणि 1ची बेरीज केली, झाले 9. नंतर 1 जसंच्या तसं घेतला. 12 आणि 2ची बेरीज गेली, झाले 14. 8 जशा तसं घेतला. 16 आणि 2ची बेरीज केली, झाले 18. 5 जशाच तसं घ्या. 20 आणि 3 झाले 23. 2 जसंच्या तसं घ्या. 4 आणि 24ची मांडणी करा, झाले 28. नंतर 9 जसच्या तसं घ्या. 28 आणि 4ची मांडणी करा, बेरीज करा, तर 28 आणि 4 32. 6 जसंच्या तसं घ्या. 32 आणि 5 किती, तर 32 आणि 5, 5 आणि 2 7 आणि 1 3, 376. 3 जसे तसे घ्या.
36 आणि 6ची बेरीज करा. साय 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 दोन्ही 12ला 2, हातच्याला 1, 4, 423. 40 व शून्याची बेरीज, शून्य जसं तसं घ्या. 40 आणि 7ची बेरीज करा, झाले 47. तर हा झाला आपला 47चा पाढा तयार. 47 एक 47, 47 दोन्ही 94, 47 त्रिक 141, 47 चौक 188, 47 पाचा 235, 47 संग 282, 47 सत्तर 329, 47 आठ 376, 47 नंबर 423, 47 10 470. अशाच पद्धतीने जर तुम्हाला कळालं असेल तर 46चा पाढा करून दाखवा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जमला का नाही ते. असेच पद्धतीने पाढे शिकायचे असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.